Shirur Lok Sabha मतदारसंघ कधी काळी शिवसेनेचा बालेकिल्ला असणारा हा मतदारसंघ 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने आपल्या ताब्यात घेतला. पण 2024 लोकसभा निवडणुकीत शिरूर लोकसभा मतदारसंघातून दोन्ही उमेदवार राष्ट्रवादीचेच असतील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे डॉक्टर अमोल कोल्हे हे रिंगणात असतील, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून नुकतेच शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत आलेले shivajirao Adhalrao patil हे लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे ही लढत थेट आढळराव पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे अशी होणार आहे. 2019 साली ह्याच shivajirao Adhalrao patil आणि अमोल कोल्हे यांची लोकसभेसाठी लढत झाली होती. त्यामध्ये शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आलेल्या अमोल कोल्हे यांनी सलग 3 वेळा खासदारकी भूषवलेल्या shivajirao Adhalrao patil यांचा पराभव केला होता. पण 2024 मध्ये चित्र बदललंय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 गट झाले. त्यामुळे ह्यावेळेस अमोल कोल्हे घड्याळावर न लढता तुतारी या चिन्हावरती लढत आहेत, तर shivajirao Adhalrao patil हे शिवसेनेतून राष्ट्रवादीत आल्यामुळे ते घड्याळ चिन्हावर लढत आहेत. अमोल कोल्हे यांच्या पाठीशी ठाकरे गट तर काँग्रेस पक्ष आहे. आढळराव पाटील यांच्या पाठीशी भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे यांचा गट आहे. जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादीला गेल्यामुळे आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊन लढत आहेत. आढळराव पाटील राष्ट्रवादीत आल्यामुळे त्यांना उमेदवारी देण्यासाठी खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील हे त्यांच्या उमेदवारीला तीव्र विरोध करत होते. अजित पवारांनी सध्या तरी त्यांची नाराजी दूर केल्याचं चित्र दिसतंय. शिरूर लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये आंबेगावमधून राष्ट्रवादीचे दिलीपराव वळसे पाटील हे आमदार आहेत, तर जुन्नरमधून अतुल बेनके, खेड आळंदीमधून दिलीप मोहिते, हडपसरमधून चेतन तुपे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचे आमदार आहेत, तर भोसरीचे आमदार महेश लांडगे हे भाजपचे आहेत. शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोक पवार हे शरद पवार गटासोबत आहेत. एकंदरीत shivajirao Adhalrao patil यांच्या पाठीशी अजित पवार गटाचे 4 आणि भाजपचा 1 म्हणजे 5 आमदाराचा पाठिंबा आहे, तर अमोल कोल्हे यांच्या पाठीशी शरद पवार गटातील 1 आमदाराचा पाठिंबा आहे. त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद दिसून येत आहे. मात्र गेल्या 5 वर्षात अमोल कोल्हे यांनी संसदेमध्ये प्रभावी कामगिरी केलेली आहे. लोकसभेत उपस्थितीपासून ते प्रश्न विचारण्यापर्यंत अमोल कोल्हे यांनी खासदार म्हणून त्यांची एक वेगळी चमक निर्माण केली आहे. या काळादरम्यान अमोल कोल्हे यांना 3 वेळा संसद रत्न पुरस्कारही मिळाला आहे. त्यामुळे अमोल कोल्हे यांची एक अभ्यासू नेता म्हणूनही ओळख निर्माण झाली. राष्ट्रवादी फुटीनंतर अमोल कोल्हे यांनी शरद पवार गटासोबत राहण्याचं पसंत केलं. त्यामुळे अमोल कोल्हे हे शरद पवारांचे अतिशय जवळचे नेते म्हणूनही ओळखले जाऊ लागले. अमोल कोल्हे यांनी चाणाक्षपणे या भावनिक राजकारणाचा पुरेपूर फायदा करून घेतला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत shivajirao Adhalrao patil जरी समोर असले तरी ही लोकसभा निवडणूक तुल्यबळ मानली जात आहे. या सर्व गोष्टी असल्या तरी शिरूरच्या राजकारणात shivajirao Adhalrao patil यांचं एक वेगळं स्थान आहे. अमोल कोल्हे हे संसदेत आणि मीडियात जरी उजवे ठरत असले तरी आढळराव पाटील यांचा या लोकसभा मतदारसंघात दांडग्या जनसंपर्काची शिदोरी आहे. त्याबरोबर त्यांना राजकारणाचाही खूप अनुभव आहे. आढळराव पाटील यांना शिरूरच्या मतदारांची नस माहीत आहे. त्यामुळे यंदा लोकसभा निवडणुकीत shivajirao Adhalrao patil त्यांचा गेलेला बालेकिल्ला अमोल कोल्हे यांच्या हातातून पुन्हा खेचून आणू शकतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, शिरूर लोकसभा मतदारसंघातून कोण खासदार होईल, कोल्हे की आढळराव पाटील, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.